नमस्कार, गावरान मेजवानीमध्ये मनापासून आपलं स्वागत. मी आज तुम्हाला लिंबवाचा भात कसा करायचा ते दावणार आहे. हे अर्धा किलो तांदूळ घेतल्यात. मी आता तुम्हाला या तांदळाचा फडफडीत भात करून दावणार आहे. बाहेर पाऊस पडायला आहे, रानात जायला येत नाही म्हणून घरातच लिंबाच्या भाताचा बेत केलाय. आता हे भात शिजलाय का बघूया. हे का फडफडीत कसा झालाय सुट्टा भात. असा भात शिजाय पाहिजे फडफडीत. लिंबवाच्या भाताला लागणारं साहित्य: उडदाची डाळ, हिंग, 3 लिंबवाचा रस, हळद, हरभरा डाळ, मोहरी, लाल मिरची, कढीपत्ता, मीठ. तेल गरम झाले, आता उडदाची डाळ फोडणीला टाकून घेतो. मोहरी टाकून घेतो, हरभऱ्याची डाळ, लाल मिरची, कढीपत्ता असं हलवून घ्यायचं. लई तेल टाकायचं नाही, तेलकट जास्त भात होतो या. फोडणीचं करपतंय म्हणून एकसारखं असं हलवून घ्यायचं. हे लिंबाचं पाणी ओतून घेतो. हिंग, चवीनुसार मीठ 1 चमचा. आता शिजलेला भात या टाकून देतो. असा एकसारखा भात हलवून घ्यायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतो. आता ह्यो भात लिंबवाचा खाण्यासाठी तयार आहे.